मित्रांनो, भटक्या कुत्र्यांची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दिवसाढवळ्या कुत्र्यांच्या हल्ल्यात व्यक्ती जखमी होत आहेत. या घटनांचे आजवर अनेक व्हिडिओ देखील व्हायरल झाले आहेत. मात्र अद्यापही कुत्र्यांची भीती संपलेली नाही. सध्या देखील तेलंगणामधील अशीच एक घटना सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तेलंगणाच्या करीमनगरमधील आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला आपल्या बाळाला घेऊन चालली आहे. बाळाला सोबत घेऊन जाताना त्या गल्लीतील काही भटके कुत्रे महिलेच्या मागे मागे येऊ लागतात. त्यानंतर या कुत्र्यांची थेट महिलेवर आणि तिच्या बाळावर हल्ला करण्यास सुरुवात करतात. मित्रांनो, ही महिला आपल्या बाळाला घेऊन सण पुढे पळत सुटली. तिला पळताना पाहून कुत्रेही तिच्या मागे पळू लागले. महिलेने रस्त्यात थांबून कुत्र्यांना हाकलण्याचा प्रयत्न केला, मात्र कुत्रे काही तिथून गेले नाही. महिला आणखी घाबरली आणि बाळाला घेऊन पळू लागली. येथे पडताना या महिलेचा पाय घसरतो आणि ती महिला खाली पडते. बाळाला घेऊन खाली पडल्यावर या महिलेने बाळ घट्ट धरून ठेवले आहे. ती खाली पडताच अन्न अन्य कुत्र्यांनी महिलेवर हल्ला केला आहे. या हल्ल्यात महिला आणि त्याचं बाळ थोडं जखमी झालं आहे. मात्र मोठ्या हिमतीने तिने आपल्या बाळाला वाचवत कुत्र्यांना तिथून पळवत लावला आहे. आई ही आईच असते, तिची जागा अन्य कोणीही घेऊ शकत नाही. आपलं मुलाचं संकट असताना एक आई जे काही करू शकते ते अन्य कोणीही करू शकत नाही. याचीच प्रचिती घडवणारा हा व्हिडिओ आहे. या आधी देखील सोशल मीडियावर एका महिलाने पहाटे मॉर्निंग वॉकसाठी जाताना आपल्या बाळावरती झालेल्या कुत्र्यांच्या हल्ल्यात मोठ्या हिमतीने त्या कुत्र्यांना पळवून लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला होता. तसंच हाही व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे आणि या आईचे म्हणावे तेवढे कौतुक होत आहे. मित्रांनो, धन्यवाद.